नमस्कार मित्रांनो, पुण्यामधील शेठ हिराचंद नेमीचंद दिगंबर जैन चॅरिटेबल ट्रस्ट यांची जी बोर्डिंग होती ती बोर्डिंग काही पुढारी ढापायच्या प्रयत्नामध्ये आहेत. कर्मवीर भाऊराव पाटलांनी जे काही महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं जे काही वटवृक्ष बनवला त्याचीच प्रेरणा घेऊन ही ट्रस्ट बनली होती आणि जैन समाजातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं या उदात्त हेतून ही ट्रस्ट चालू केली होती आणि ती व्यवस्थित चालली होती. परंतु मोक्याची जागा आहे, पुण्यात शिवाजीनगरमध्ये आहे, म्हणून काही पुढाऱ्यांनी त्याच्यावरती डोळा ठेवलेला आहे आणि ती ट्रस्ट, त्या ट्रस्टची सगळी जमीन आणि ते सगळं जे मुलांचं हॉस्टेल आहे हे सगळं ताब्यात घेण्याचा पुण्यातील काही पुढाऱ्यांचा डाव आहे. आणि त्याला महाराष्ट्रातील फक्त जैन समाज नाही तर ज्या ज्या लोकांना शिक्षणाबद्दल आपुलकी आहे आणि आपल्या भावी पुढे पिढ्या शिकाव्यात असं ज्या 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 लोकांना वाटतं ते सर्वच्या सर्व लोक या हे जो भ्रष्टाचार आहे याच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहेत. परवा पुणे कलेक्टरवरती मोर्चा आहे, जवळपास 1 लाख जैन बांधव त्या मोर्चामध्ये असणार आहेत. सोबतच या महाराष्ट्रातील सर्व शिक्षणप्रेमी आणि ज्यांच्या पुढच्या पिढ्यांना शिक्षण हवं आहे ते सगळे सोबत असणार आहेत. मी स्वतः सनई छत्रपती शासन पक्षाचा राष्ट्रीय पक्षप्रमुख म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देतोय आणि मी सुद्धा सक्रिय ह्या मोर्चामध्ये असणार आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जैन समाजाचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे जय जिनेंद्र आणि जय जिजाऊ हे मंत्र घेऊन आपण छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आणि भगवान महावीरांचा अहिंसेचा विचार या दोघांनी मिळून ज्याला जे पटेल, ज्याला जे पचेल त्या पद्धतीने जाणार आहोत. जर तोंड वाजवून न्याय मिळणार नसेल तर तोंडात वाजवायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही. आणि महावीर जैनांचं हेच तत्त्वज्ञान आहे की जर प्रेमाची भाषा कळत असेल तर प्रेमानेच समजवू, पण ज्याला प्रेमाची भाषा कळत नसेल त्याला मग दोन काठीचे तडाखे सुद्धा आम्ही हाणू. तुकाराम महाराजांच्या भाषेत भले तर देऊ काशीची लंगोटी, नाटाळाचे माथी हाणू काठी. आणि मग त्याच्यासाठी कोणताही पक्ष असेल, कोणताही राजकीय पुढारी किती मोठा असेल, समाजाची जमीन जर कोण लाटत असेल, समाजाचं भविष्य जर कोणी गडप करणार असेल तर अशा नेत्याला ढेकळामध्ये घालून नांगरटीमध्ये गायब करायचं काम समाज नेहमी करत असतो. ज्या समाजाने मतं दिली, ज्या समाजाने तुम्हाला मोठं केलं, त्याच समाजाचा घात करायला थोडीशी शरम वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे आणि अशा प्रकारचं काम करता कामा नये. तुमचं नाव किती मोठं असेल, पद किती मोठं असेल, पण लक्षात ठेवायचं, गाव करेल ते राव कधी करू शकत नाही. पुण्यातील रावांनी लक्षात ठेवायचं. आणि हे भारत आहे, इथं रंकाचा राव आणि राजाचा रंक एका दिवसात होत असतो. त्यामुळे सत्तेचा माज करू नये, तो जास्त दिवस चालणार नाही. भल्या भल्यांना या महाराष्ट्राने उलटं पाडलेले आहे. औरंगजेबाला सुद्धा या मातीमध्ये मराठ्यांनी झोपवलेले आहे. त्याच महाराष्ट्रात, त्याच पुण्यामध्ये जर असं कोणी जैन समाजाच्या गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी असलेली संस्था ताब्यात घेणार असेल तर जो जैन समाज अहिंसक मार्गाने आयुष्यभर जगलेला आहे तो जैन समाजाला पाठिंबा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील जनता, मराठा समाज, तुम्ही युद्ध करू शकणार नाही पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. लाठी तो लाठी, दंडा तो दंडा, ज्याला जसा कळेल तो फंडा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.